नमस्कार, मी प्रतीक्षा, news twenty four मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे.
काल जी नागपूरपाशी जे धामणा गाव आहे त्याच्यापाशी जी चामुंडा एक्सप्लोजिव्ह जी फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीमध्ये जो स्फोट झाला त्या स्फोटमध्ये जो आकडा जो समोर आला होता सहा मृत्युमुखी पडले आणि काही जखमी आहेत. जे जखमी होते त्यांना दंदे हॉस्पिटलमध्ये आणि सेनगुप्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. दंदे हॉस्पिटलमध्ये अतिशय चांगला उपचार त्यांच्यावर चालू होता, पण सेनगुप्ता हॉस्पिटल जे आहे त्या ठिकाणची तक्रार माझ्या कानावर आली की त्या ठिकाणी ज्या कामगार उपचारासाठी तिथे ॲडमिट होते त्यांच्या नातेवाईकाला, त्यांची नातेवाईक भारती पाटील आणि सयाली पाटील यांना दंदे आपल्या यांना सेनगुप्ता हॉस्पिटलच्या स्टाफनी पैसे मागितले आणि पैसे मागून त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुम्ही पैसे जमा करत नाही तोपर्यंत आम्ही उपचार करणार नाही. आणि अशा पद्धतीनं दोन हजार रुपये दोन हजार रुपये त्यांना मागण्यात आले. त्यांनी इकडून तिकडून आणून जमा केले. हे जेव्हा मला माहीत पडलं मी स्वतः तिथे दवाखान्यात गेलो आणि त्या ठिकाणी डॉक्टरना विचारलं की तुम्ही कसे पैसे घेतले. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीस सांगतात की आमचं प्रशासन या सर्व गोष्टीकडे लक्ष देत आहे. मी सेनगुप्ता हॉस्पिटलमध्ये गेलो, त्या ठिकाणी ज्या कारखान्याचे काही दोन दोन लोक तिथे उपस्थित होते आणि प्रशासनाच्या माध्यमातून दोन त्या ठिकाणी उपस्थित होते. पण हे चार लोक त्या ठिकाणी उपस्थित असताना सुद्धा जे कारखानदारचे जे लोक त्या ठिकाणी होते त्यांनी सुद्धा असं सांगितलं नाही की आम्ही यांना यांच्याकडनं पैसे घेऊ नका, आम्ही कारखान्याच्या माध्यमातून पैसे देतो. आणि तिथे जे दोन प्रशासनाचे माध्यम होते त्यांनी सुद्धा काही म्हणजे चार लोक प्रशासनाचे दोन आणि कारखान्याच्या मालकाचे दोन त्या ठिकाणी उपस्थित असताना सुद्धा त्या उपचार ज्यांच्यावर चालू होता कामगारावर त्यांच्या नातेवाईकडनं पैसे वसूल करण्यात आले. ही अतिशय दुःखद घटना आहे. त्याच्यामुळे मी गेल्यानंतर त्यांना सांगितलं त्यांचे पहिले पैसे वापस करा. आणि अशा पद्धतीनं जर प्रशासनाचं कोणतंही लक्ष या घटनेकडे नाही आहे. जे कारखानदार जे मालक आहे कारखान्याचे खेमका, त्यांनी कमीत कमी हॉस्पिटलमध्ये सांगून त्यांच्या कर्मचाऱ्यांना सांगून जे उपचाराचा खर्च आहे तो तिथे व्यवस्थित द्यायला पाहिजे होता, पण तशा पद्धतीच्या सूचना कोणी दिल्या नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने पैसे वसूल करण्यात आले. त्याच्यामुळे प्रशासनाचं इतकी मोठी गंभीर घटना होऊन सुद्धा प्रशासनाचं लक्ष नाही. अशा पद्धतीनं काल ही घटना सेनगुप्ता हॉस्पिटलमध्ये झाली. आज मी राज्य शासनाला विनंती करतो आहे की राज्य शासनाने ही जी घटना झाली यामध्ये जे मृत्युमुखी जे कामगार पावलेत त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून पंचवीस लाख रुपये त्यांनी दिले पाहिजे. आणि त्याचबरोबर शासनाने ज्या कंपनीचे मालक जे आहे खेमका, त्यांच्याकडनं पन्नास लाख रुपये जे कामगार मृत्युमुखी पडले त्यांच्या नातेवाईकाला दिले पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त उच्चस्तरीय चौकशी त्यानिमित्तानं याची झाली पाहिजे, कारण की वारंवार या भागामध्ये घटना घडतात. आत्ताच आठ महिन्यापूर्वी त्याच ठिकाणी एका जो मोठा बारूद कारखाना आहे त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीची घटना होऊन नऊ कामगार मृत्युमुखी पडले होते. त्याच्यामुळे अशा या वारंवार घटना घडतात. त्याच्यामुळे अशा प्रकारचे जे नागपूरच्या आजूबाजूला जे एक्सप्लोजिव्ह युनिट आहे ते नियमाचं पालन करतात का, कायद्याचं पालन करतात का, आणि नसन करत करत नसतील तर त्यांच्यावर राज्य शासनाने कडक कारवाई करायला पाहिजे. आणि या घटनेमध्ये जो कारखानदारचा कारखान्याचा मालक आहे खेमका, त्याच्यावर सुद्धा कडक कलम लावून तीनशे चाळीस तीनशे चारचं कलम लावून त्या निमित्तानं कारवाई केली पाहिजे.
अ, काल अ, दुसरा प्रश्न, रोहित पवार म्हटले की जयंत पाटील मुख्यमंत्रीपदासाठी आणि Anil Deshmukh सारखे अनुभवी नेते आमच्याकडे आहेत.
काय मी ऐकलं नाही, मी विचारतो तर ना, मी काय ऐकलं नाही.
अजितदादांना शिखर बँक घोटाळ्यातून जे अ, दिलासा मिळालेला होता त्याच्या विरोधात आता अण्णा हजारे कोर्टात गेलेले आहे. अण्णा हजारे यांनी अ,
पॉलिटिकल काही बोलत नाही. महत्त्वाची आहे की नागपूरमध्ये जी दुर्घटना झाली त्याच्याबद्दल मला आपल्याला माहिती द्यायची होती. राज्य शासनाने प्रशासनाला कामाला लावलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्याची चौकशी केली पाहिजे आणि कारखानदाराकडनं पन्नास लाख आणि शासनाकडनं पंचवीस लाख जे कामगार मृत्युमुखी पडले त्यांना दिले पाहिजे.
तिथं काल ज्या पद्धतीने उपचार मिळायला पाहिजे होता तो वेळेत मिळाला नाही. काही लोकांनीच तिथे प्रत्यक्षदर्शींनी दावे केले की दीड ते दोन तासपर्यंत ॲम्ब्युलन्सही पोहोचली नाही.
कसं आहे की त्या ठिकाणी ही दुर्घटना झाल्यानंतर मी दहा मिनिटात तिथे पोचलो. पोचल्यानंतर त्या ठिकाणी त्या कंपनीचे मॅनेजर होते, तेही नाही, एक स्टाफ तिथे नव्हता, एक ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी नव्हती, त्या कंपनीची सुद्धा ॲम्ब्युलन्स तिथे नव्हती. सगळे इकडून तिकडून आम्ही सर्वांनी मिळून ॲम्ब्युलन्स बोलवल्या, त्या ॲम्ब्युलन्स आल्या, त्यामुळे लवकरात लवकर जे उपचारासाठी पाठवायचे त्यांना दवाखान्यात हलवण्यात आलं. पण अशा पद्धतीनं कुणी त्या कंपनीचं तिथे नव्हतं. मी त्यांचे मालक खेमका यांना दोनदा फोन केला की तुम्ही लवकरात लवकर इथे या. ते म्हणाले मी येतो, पण शेवटपर्यंत तिथे ते आले नाही. त्याच्यामुळे कंपनीच्या मालकावर तीनशे चारचा गुन्हा दाखल केला पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. Thank you. सांगू की
सुरुवात नाही, थोडक्यात थोडक्यात सांगा, थोडक्यात एक दीड मिनिटात सांगा काल काय झालं हॉस्पिटलमध्ये.
थोडक्यात सांगा.
हॉस्पिटल कल नागपुर में जो एक एक्सप्लोजिव यूनिट में जो स्फोट हुआ, उसके बाद जब मरीज को सेनगुप्ता अस्पताल में जब ले गए तो वहाँ पे कंपनी की तरफ से इंतजाम करना चाहिए था कि वहाँ पे जो जो कामगार वहाँ पे वहाँ पे इलाज के लिए गए उनको अच्छी तरीके से इलाज हो। लेकिन सेनगुप्ता अस्पताल में जाने के बाद वहाँ पे कंपनी के दो लोग थे, प्रशासन के दो लोग थे, उसके बावजूद जो कामगार थे वहाँ वहाँ पे इलाज उनका चल रहा था, उनके रिलेटिव को पैसे मांगे गए और इस प्रकार से जब तक आप पैसे भरते नहीं तब तक हम इलाज करेंगे नहीं, इस प्रकार की बात वहाँ के डॉक्टर ने की। ये दो हज़ार रुपये उन्होंने इधर उधर जमा किए और वहाँ पे दोनों हज़ार दो हज़ार रुपये भरने के बाद वहाँ पे उन्होंने इलाज चालू किया। मेरा कहना एक ही है कि प्रशासन ने इतनी बड़ी घटना घटने के बाद में ध्यान देना चाहिए। जो कामगार को इलाज के लिए भेजा गया था उनको वहाँ पे पैसे मांगे जाते हैं करके मेरी मांग है कि इस दुर्घटना में जो कामगार की मृत्यु हुई उनके रिश्तेदार को राज्य शासन की ओर से पच्चीस लाख और जो कंपनी है उनके तरफ से पचास लाख रुपए हर एक को देना चाहिए, ये मेरी मांग है। और इसकी उच्च स्तरीय चौक चौकसी होना चाहिए और उसी प्रकार तीन सौ चार की धारा के तहत उनके ऊपर कार्रवाई होना चाहिए।
काल अ, अनिल भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, कालच्या प्रश्न परिषदेत काय होतोय? काल पोर्श अपघात प्रकरणामध्ये आपण जे सांगितलं की आता याच्यानंतर असं करण्याचा प्रयत्न सुरू आहे की त्यांच्या विसरामध्ये अल्कोहोल टाकून आणि ते मद्याच्या नशेत होते असं दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं आपण म्हटलं. पण त्यानंतर असे स्टेटमेंट आलेले आहेत, याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की ते बारमधूनच निघत होते हे निष्पन्न झाल्यामुळे ते मद्यधुंदीतच होते.
कोण?
या ते जे दोन मृत झालेले आहेत त्यांनी मद्य घेतलं होतं कारण ते बारमधून, ऐका ना, ते बारमधून निघत होते त्यामुळे त्यांनी मद्य घेतलं होतं हे निश्चित आहे. पण त्याच वेळेला जी धडक बसली ती मागून बसल्यामुळे त्याच्यामध्ये ते मद्यधुंदीत होते किंवा नाही याचा प्रश्न नाही. चूक पूर्णतः पोर्श वाहन चालकाची.
आमचं तेच म्हणणं आहे की ज्या वाहन चालक जो होता, पोर्श गाडी जो चालवत होता, पोर्श गाडी जो चालवत होता ज्यांनी धडक मारली त्याचे ब्लड सॅम्पल बदलवण्यात आले, कारण की त्याला वाचवायचा राज्य शासनातर्फे प्रयत्न झाला आणि त्याचबरोबर त्याला वाचवत असताना जे दोन युवक मृत्युमुखी पडले तेच कसे दारू पिऊन होते, त्याच्यामुळे त्यांचा जो विसेरा काढण्यात आला त्या विसेरामध्ये अल्कोहोलचा अंश टाकून तो विसेरा कसा अल्कोहोल पॉझिटिव्ह येईल या पद्धतीनं प्रयत्न चालू आहे, ही माझी खात्रीलायक माहिती आहे.
सर समोर सर समोर
जेणेकरून उद्या जर केस कोर्टामध्ये गेली तर जे मृत्युमुखी पडले तेच दारू पिऊन होते अशा पद्धतीचा दाखवायचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. आणि हे जर होत असेल तर अतिशय दुर्दैवी अशी घटना होईल की अशा पद्धतीनं जर होत असेल आणि जो आरोपी आहे त्याला त्याला शिक्षा न होता जर त्या दोन बिचारे वारले त्यांना जर दारू पिऊन दाखवत असेल तर अशा पद्धतीचं घडलं तर अतिशय चुकीचं होईल.
राज्य नाही नाही ते एकच
त्याच्यामुळे अशा पद्धतीचा विसिर विसेरा जो रिपोर्ट आहे तो बदलवण्याचा प्रयत्न जो आहे तो झालेला आहे, ही माझी खात्रीलायक माहिती आहे.
एकत्र एकत्र अ, शासनाचा त्यामध्ये सहभाग होता त्यांना वाचवण्याचा प्रयत्न, शासनाचा ते नेमका कोणाचा कोण होता त्यामध्ये सहभागी काही?
तुम्ही माहिती काढून सांगा ना, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
तरी पण
अजितदादांकडे इशारा आहे का तुमचा? तिथले पालकमंत्री आहे ते.
म्हणजे एका संकेत द्या, मंत्री, पालकमंत्री, उपमुख्यमंत्री असं काही आहे का?
असं आहे, हे सर्व होतं. एखादा पोलीस अधिकारी वरच्या दबावाखाली, एखादा पोलीस अधिकारी वरच्या दबावाखाली, सर्वच पोलीस असं करत नाही, पण जे काही वरच्या दबावाखाली येऊन विसेरा आल्यानंतर त्याच्यात जर अल्कोहोलचा टाकून तो विस विसेरा पॉझिटिव्ह झाला पाहिजे या पद्धतीचा प्रयत्न करत असेल तर त्याला आदेश देणारा कोण असू शकतो हे तुम्ही समजून घ्या.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.